बंजारा बांधव जालना येथे दिवाळीचे जेवण करताना इथे दिवाळीचं जेवण करणार आहे. घरी न जेवण करता जालना आंबट चोपली येथे बंजारा बांधव पारंपरिकरित्या चुलीवर स्वयंपाक करून इथे दिवाळी साजरी करणार आहे आणि कलेक्टर मॅडम यांना मेरा मागणार आहे. हे आमचे तरुण मुली इथं बसलेले आहे सर्व. ते कलेक्टर मॅडमकडे आपले मेरा मागणार आहे. आमच्या समाजामध्ये हे नऊ तरुण मुली दिवाळीच्या दिवशी मेरा मागतात. ते सर्व मुली इथं मुली मेरा मागण्यासाठी बसलेले आहे आणि आमचे माता भगिनी इथं चुलीवर स्वयंपाक करताना तुम्हाला दिसेल. पारंपरिकरित्या काय बा?